बराबर कुदळ चालवा.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? हे बघा, आज आम्ही लावतोय लसूण आणि माझ्या चॅनलवर रोज सगळे शेतीचेच व्हिडिओ असतात. सर्वांनी आवर्जून पहा. आम्ही आता लसूण लावतोय. हे लसूण पहिला म्हणजे असं मोकळा केलाय पूर्ण एक एक पाकळी आणि ती असे काकऱ्या घेऊन एका लाईनीत लावायला लागतो. 4 ते 5 बोटांचं अंतर असावा लावताना. आता लसूण जवळजवळ आम्ही हे पूर्ण 1.75 एकरचं वावर आहे, पूर्ण 1.75 एकरचं वावर आम्ही लसूण लावणार आहे. जवळजवळ याच्यात एकरी 2 गुणी बसतात वाटतं लसणाच्या. आणि हा लसूण जवळजवळ 400 रुपये किलो बेण्याचा आहे. आता याला लावल्यानंतर काही दिवसात पाणी भरण्यात येईल. हे लसणाचं पीक हे 4 ते 4.5 महिन्यात येतं काढायला. हो, काकऱ्याला काढून झालं ना जास्त थोडं लावायला या माग. स्टॉप केला का?
नाही चालू.
तू कायला मला मग बोला. याची जी खराब कांडी असते कुजलेली किंवा बारीक पीक काय लावता येत नाही, तर काय खराब वेगळ्या काढल्यात आणि चांगली कांडी असते तीच लावायला लागते. कारण की बारीक जर लावली किंवा मर लावली तर लसूण पातळ पडतो किंवा उगवत नाही त्या ठिकाणी. यातलं ह्या आणि ह्या सरीतलं अंतर हे एक विताचंच असतं आणि यातलं आणि यातलं 5 बोटांमधलं अंतर असतं. लसूण फुगायला एवढा अंतर भरपूर असतो त्याला.